नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील अवजड वाहन बंदीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
लोणावळ्यातील वाहतूक कोंडीच्या समस्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने लोणावळा शहरातून जाणाऱ्या जड अवजड वाहनांना प्रवेश बंदी केली असून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग खंडाळा एक्झिट व वलवण एक्झिटला सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत जड अवजड वाहनांना कायमस्वरूपी प्रवेश नाकारण्यात आला आहे. जिल्हाधिकारी पुणे यांच्या आदेशानुसार महामार्ग पोलीस सुरक्षा पथकाने ही अंमलबजावणी सुरू केली आहे. लोणावळा मुंबई पुणे महामार्गावर शनिवार रविवार होणाऱ्या वाहतूक कोंडीला आळा घालण्यासाठी उपाययोजना म्हणून अवजड वाहनांना शहरात बंदी करण्यात येत आहे. त्या दरम्यान सदरची जड अवजड वाहनांची वाहतूक पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरून सुरू ठेवण्यात आली आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.